नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नारायण आनगे स्वागत करतो तुमच्या आवडत्या KattaSheticha या युट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक जबरदस्त प्रोडक्ट ज्याचे नाव आहे हर्बल ऍग्रो ग्रोथ बूस्टर. हे एक उत्कृष्ट संशोधन आधारित प्रोडक्ट आहे जे प्रथिने, विटॅमिन्स आणि मिनरल्सने भरलेले आहे. हे प्रोडक्ट पिकांना सशक्त बनवतं, भरपूर फुलधारणा करतं आणि त्यामुळे उत्पादनात मोठी वाढ होते. हे कोणत्याही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकासोबत मिसळून वापरता येतं. हे प्रोडक्ट कपाशी, भात, गहू, सोयाबीन, मिरची, वांगी, बटाटा, टोमॅटो आणि इतर भाजीपाला, डाळी, फळझाडं आणि फुलझाडासाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये अलोवेरा, आमला, गोमूत्र, हिमालयन बेरी आणि ह्युमिक ॲसिड यासारख्या अनेक घटकांनी बनलेला आहे. 1 ते 1.5 ml प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा. 500 ml प्रति एकर ड्रीपने किंवा ड्रिचिंगद्वारे वापरता येतं. मिरची, टोमॅटो यासारखी पिकं सोडून इतर पिकांसाठी पेरणीच्या 20 ते 25 दिवसांनी आणि फुलधारणा व फळधारणेच्या वेळी फवारणी करावी. हे प्रोडक्ट 100 ml, 500 ml आणि 1000 ml मध्ये उपलब्ध आहे. अशा आणखी उपयुक्त शेतीविषयक माहितीकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.